दादूजी चालले आता उड्या मारणं. आज दादूला आहे सुट्टी मालिशसाठी. आपण करून घेऊ आता दादूची आंघोळ. काही की आता त्याला उद्या जायचं आहे घाटीमध्ये थेरपीसाठी. चालू रेडी आंघोळ करायला. कोणाला आंघोळ करायची? दादूला नाही का? हो. दादूची घातली मी आंघोळ, कारण त्याने जेव्हा जेवण केलं ना तेव्हा त्याला खूपच झोप येत होती. पण दोन तीन दिवसापासून त्याला ताप होती, त्यामुळे त्याची आंघोळच केली नाही मी. आज त्याला आंघोळ घातली. तसं आज ढगाळ वातावरण आहे, शक्यता पावसाची दिसते आहे. आता सकाळचे दहा वाजले, तुम्ही बघू शकता बघा ढगाळ वातावरण आहे खूप. थोड्याच वेळात बहुतेक पाऊस चालू होणार आहे असं वाटेल. वारं खूप सुटलं आहे. पावसाला आता सुरुवात झाली. अजून तर माझे कपडे धुवायचे राहिले होते, पण काय पाऊस चालू होऊन गेला. हा हे काम काय देवा, म्हणजे आपण जेवढंही कामं आवरत असतो ना तेवढे काम संध्याकाळी पुन्हा जसेचे तसे होत असतात. आता ही मी पलंग तरी साफ करू लागले, पण आता ही संध्याकाळी ना पुन्हा जसंच तसंच होणार आहे. दादूचे नेहमी सुरू करायचे कपडे, ते बेड चेंज करायचं, त्याचे कपडे चेंज करायचे, हे चालूच असतं ना. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे बाळ वारंवार ओलं करत असते कपडे. आणि माझ्या बाबतीत तसंच होतं. माझं काम फक्त हेच असतं की दादूचे कपडे चेंज करत राहायचे, हेच काम असतं. आणि शक्यतो त्याला जास्त मला डायपर वापरता येत नाही. आम्ही रात्रीच त्याला डायपर वापरत असतो, कारण त्याला रॅशेस होत असतात. आणि काय हे आपले कामं तर नेहमीचेच चालू असतात, बस बाकी काय. आज म्हणलं तुम्हाला दाखवा म्हणलं की माझं रुटीन काय असतं नेहमीचं. तसं सगळ्याच्या बाबतीमध्ये हेच असतं, सकाळपासून तर रात्रीच्या झोपेपर्यंत तर आपल्याला कामच करावं लागत असते. कामं तर कोण करणार, बरोबर की नाही? सगळ्यांनाच करायला लागते बायांना.
तर थांबला. काहीच पाणी आलं होतं म्हणून एवढं भरून ठेवलं पाणी. कपडे आता धुवून घेते मी. पाऊस तर ऑलरेडी थांबलेला आहे. जर लवकर कपडे धुतले नाही तर वाळणार पण नाही. पाऊस तर आता पूर्ण थांबलेला आहे. माझे आता कपडे धुवून झाले. खूप छान थंड वातावरण आहे सध्या घरी.
काम सगळे आवरून घेतले आता मी तर. माझं फेवरेट शो तारक मेहता, म्हणजे मी कोणा लहानपणापासून ही मालिका बघत असते, मला खूपच आवडते. मला असं वाटतं बहुतेक याला सतरा अठरा वर्ष तरी झालेले ह्या मालिकाला. खूपच म्हणजे कॉमेडी अशी मालिका आहे खूपच. इथे बघितलं का दादूचं चाललंय खेळणं.
खूप दिवसानंतर आज लग्नाचा अल्बम बघावा असं वाटला, घेता हातामध्ये आणि बघ फोटो बघता बघता एक फोटो पप्पाच्या फोटोवर वळली. खरंच पप्पा, खूप आठवण येते तुमची. खूप प्रेम केले तुम्ही सर्वांना, खूप जीव लावलेला आहे. तुमच्यासारखे जगात वरती कोणीच नाही आहे.
Miss you so much पप्पा.
I really miss.